नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सैनिक टाकळीमध्ये आणि सैनिक टाकळीमध्ये मित्रांनो भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं यात्रेनिमित्तानं. मरगुबाई व लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्तानं ही बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले. तर कशा पद्धतीने हे मैदान होणार आहे आणि या मैदानामध्ये किती गट होणार आहेत याच्याबद्दल आज आपल्यासोबत पंच कमिटी आहे, त्यांच्यासोबत आज आपण चर्चा चर्चा करूया. अण्णा नमस्कार.
नमस्कार,
सुरुवातीला आधी तुमचं नाव सांगा.
मी आनंदराव मधुकर पाटील, राहणार सैनिक टाकळी.
ह्या मैदानासाठी किती गट असणार आहे?
या मैदानासाठी प्रामुख्याने दोनच गट आहेत.
बरं, हां,
पहिला गट आहे अ गट एक लाखाचा आणि दुसरा गट आहे ब गट एक एकतीस लाखाचा आहे.
म्हणजे दोन जनरल गट आणि जनरल ब गट दोनच होणार आहे.
आणि ब गट दोनच गट ठेवलेत. हो हो.
ठीक आहे. गटासाठी बक्षीस कशा पद्धतीने असणार आहे?
मग अ गटासाठी प्रथम क्रमांक आहे ते एक लाख, दोन नंबर एकाहत्तर हजार आणि तीन नंबर आहे ह्यो एकावन्न हजार.
हां हां, एकावन्न हजार. आणि जनरल गटासाठी प्रवेश फी?
आणि प्रवेश फी दहा टक्के दहा हजार रुपये ठेवलेले आहे.
हां. आणि ब गटाचं बक्षीस कसं असणार आहे?
ब गटाला प्रथम क्रमांक एकतीस हजार, एकवीस हजार आणि अकरा हजार आणि प्रवेश फी आहे तीन हजार रुपये.
हां, ठीक आहे. तीन हजार रुपये. ठीक आहे. या मैदानासाठी खास काही नियम अटी तुम्ही बनवला असणार, ते कशा पद्धतीने असणार आहे?
नियमाटी खरं काय झालं होतं, मागच्या टायमाला टाकळवाडीचं जे मैदान झालं होतं त्या एकतीस हजारच्या मैदानाला जरा गाडीवाल्याने जरा थोडीफार चुके केल्या, मेजॉरिटी बॅटरी करायचा प्रयत्न केला.
हां, बर बर
जो काय इथं काय करून दिला जाणार नाही. जो कोण काय करल त्याला काय असेल ते म्हणजे टाकळी ग्रामस्थाकडून पूर्णपणे चोप मिळाला जाईल.
हां, बर
आमचा कार्यक्रम हे रास्तच होणार.
हां, बर
शासनाच्या नियमानुसार हे सगळं मैदान पूर्णपणे होणार.
हां.
गाडी स्पर्धकांनी येताना लंपी सर्टिफिकेट, मालकाचा आधार कार्ड, बैलाचा फोटो हे कंपल्सरी आणून देण्याचे आहे.
हां, बर हां. हां,
त्याशिवाय गाडी नोंद केली जाणार नाही. कारण कसं होतंय, इथं यायचं आणि परत झेरॉक्स नाही, हे नाही, ते नाही, हे काय सांगत बसायचं नाही. आणि मैदान हे कंपल्सरी रास्तच होणार आहे.
बर,
इथं कोणाची दयामाया काय केली जाणार नाही.
ठीक आहे. ह्या मैदानमध्ये गट ब गटाला जर जास्त गाड्या झाल्या किंवा जनरल गटात जास्त गाड्या झाल्या तर कशा किती किती गाड्या झाल्या दोन गट करणार किंवा काय?
बरं ठीक. ब गटाला जर कमीत कमी एक पंधरा सोळाच्या गाड्या जर पुढे झाल्या तर एकतीस हजार त्यात काय आम्ही थोडंफार घालीन करीन, शक्यतो घालणार आम्ही.
हां हां हां
तर त्यात दोन गट करून आम्ही काय द्यायचे एक दोन तीन असं दोन गट करून देणार आम्ही.
हां,
त्या तयारीने आम्ही राहिलेलोच आहे.
ठीक आहे. जास्त गाड्या झाल्या तर दोन गट करणार, म्हणजे एका गटात एका गटात पंधरा गाड्या सोडल्या जातात.
काय असेल ते परिस्थितीतलं काय तर घालून कमीत कमी हां हां एक वीस पंचवीस हजार रुपये पहिल्या क्रमांकाला द्यायचं आम्ही सोय केलेली आहे.
हां, त्या त्यावेळी तुम्ही ठरवून ते करणार.
हां देणार देणार शंभर टक्के. पट्ट्यावर काय असेल ते निर्णय घेऊन पंचाने देणारच.
ठीक आहे.
आणि बक्षीस समारंभाचं ठिकाण
या मै बक्षीस समारंभ कुठं केला जाणार आहे?
बक्षीस हे जागेला घटनास्थळीच पट्ट्यावरच दिले जाणार आहे.
पट्ट्यावरतीच. हां, जे काय आपलं प्रवेश फी, शिल्ड, ढाळ, झेंडा वगैरे तिथंच दिलं जाणार आहे.
काय काय सगळं पूर्ण काय असेल ते. हो हो हो.
ठीक आहे. मैदान किती वाजता होणार?
हे सर्वसाधारण बघा साडेनऊ पावणे दहाला म्हणजे रास्त शंभर टक्के हे सुटणारच आहे.
मैदान सुटणार आहे. ठीक आहे. आणि आपला टाकळीवाडीचा जो जुना पट्टा जो आता परवा जे मैदान झाले
हा गुरुदत्त हा हाय ते जे काय ते गुरुदत्त पट्ट्यालाच मैदान होणार आहे.
तिथंच मैदान होणार आहे.
होय होय. परत एकदा पूर्ण गाडीवाल्यांना आणि गाडी मालकांना विनंती करून सांगतो की पूर्णपणे मैदानला आमच्या मैदानाला गालबोट लागण्यासारखं कुणी काम करू नका, एवढीच आपली कळकळीची विनंती.
अ, शर्यतीच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ड्रोनमध्ये सर्व पाहणी करून त्यातील काही चुका आढळल्यास त्याच्यावर ठरवला जाईल, याची सर्व बैलगाडी मालकांनी आणि गाडीवानांनी नोंद घ्यायची आहे. हा नियम अगदी सगळ्यांनी तंतोतंत लागणार याची सर्वांनी खबरदारी घ्यायची.
अ, तर मित्रांनो, अ, ज्यावेळी आपल्या डॉक्टर तपासणी पट्ट्यावरती होत्या याचा खर्च अ, इतर ठिकाणी गाडी मालक गाडी मालक देतात, तर इथं असं काय नाही आहे की पंच कमिटी सगळा हा खर्च आपल्याला गाडी मालका गाडी मालकांना सगळ्यांना सवलत दिलेली आहे, तर पंच कमिटीच हा सगळा खर्च बघणार आहे.
नेत्या.
तर मित्रांनो, ह्या मैदानचे कसं स्वरूप असणार आहे, नियम आणि अटी अ, जरा कडक असणार आहे या मैदानाला. हे मागच्या मैदान जे झाले दोन तीन मैदान त्याच्यापेक्षा जरासं कडक नियम अटी असणार आहेत, त्यामुळं अ, काळजीपूर्वक बैलमालकांनी येणे आणि मैदान हे रास्त करणे, कारण की मैदान रास्त करणे हे आत्ताच्या काळात गरजेचं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी यात्रेचं मैदान चुकीच्या पद्धतीनं होतं आहे, असं ह्या गावात काय होणार नाही आहे. आणि दुस दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, अ, मैदानाला येताना अ, बैलमालकांनी आधा बैलाचं मा मालकांचा आधार कार्ड, त्याच्यानंतर बैलाचा फोटो, लंपी सर्टिफिकेट आणि बैलाचं हेल्थ सर्टिफिकेट या अशा पद्धतीनं गाडीवानाचं आधार कार्ड या अशा पद्धतीनं कागदपत्रे घेऊन येणं गरजेचं आहे. आणि गाड्या नोंद करताना हे कमिटीच्या ताब्यात देणे या गोष्टी या गरजेचं आहे. तर मित्रांनो, अ, आता ही मुलाखत आपण इथं थांबूया आणि हे मैदान सकाळी नऊ सा साडेनऊ वाजता सुटणार आहे.